आज आपल्यासोबत आमदार रमेशजी बोरनारे आहेत. त्यांचा वाढदिवस हा आश्रमामध्ये मोठा उत्साह साजरा करण्यात आला आहे. त्या संदर्भात आपण यांची चर्चा चर्चा करणार आहोत. सर, सर्वप्रथम सर, आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, काय सांगाल, आज एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण वाढदिवस साजरा केलेला आहे?
आमचे मित्र सुनील भाऊ सोनवणे, विजय चव्हाण आणि नवनाथ बोडके यांनी मला 4 दिवसापूर्वी फोन केला का 27 तारखेला जो आपला वाढदिवस झाला तर आम्हाला अशा एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी आपला वाढदिवस साजरी करायचा आहे. मी आल्यानंतर इथं थोडंसं मला शॉक बसला का कविताताई वाघ असतील आणि त्यांच्या मदतीला त्यांचा संपूर्ण स्टाफ असेल. एक या महाराष्ट्रामध्ये आगळं वेगळं जीवन जे मुलं त्या ठिकाणी जगता त्यांना मुलासारखं या भगवान बाबा आश्रमामध्ये बालगृहामध्ये त्या ठिकाणी ठेवायचं, त्यांना शिक्षण द्यायचं, त्यांना 2 टाईमचं जेवण द्यायचं आणि त्यांना स्वप्न मोठं करण्याचं त्यांचं जे मी खऱ्या अर्थाने आज कविताताई वाघ यांना या ठिकाणी धन्यवाद देईन का आपण एक खूप मोठी उपक्रम या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी हातात घेतलेला आहे. मी आल्यानंतर त्यांच्या कार्यालयामध्ये बसलो आणि कार्यालयामध्ये बसल्यानंतर मी संपूर्ण माहिती एक 10-15 मिनिटामध्ये एक आढावा घेतला आणि मला विशेष वाटलं का महाराष्ट्र शासनाकडून 1250 रुपयावरती इतक्या कमी अनुदानावरती ह्या ताई त्या ठिकाणी काम करताय आणि म्हणून मी निश्चित त्या कविता ताई वाघचा आवाज आमच्या विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी उठवेल आणि ज्याला खऱ्या अर्थाने अनुदानाची गरज आहे, जी संस्था त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांना स्टाफची गरज आहे, त्यांना बिल्डिंगची गरज आहे आणि म्हणून ते काम खऱ्या अर्थाने सरकारने करावं असं मी आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेब असू द्या, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, अनाथाचा नाथ आहे आणि अजितदादा पवार साहेब असू द्या, यांच्यापर्यंत ते पोहोच करण्याचं काम त्या ठिकाणी मी करील. निश्चित या खात्याचे दोन्ही मंत्री, मग ते सामाजिक न्याय असेल, आमचे सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब असू द्या, आदिवासी म्हणून आदिवासी विभागाचे जे मंत्री आमचे मित्र आहे प्राध्यापक अशोकजी उईके साहेब, त्यांनाही त्या ठिकाणी ही गोष्ट कानावर घालीला. निश्चित महाराष्ट्रामध्ये अशा ज्या संस्था आहे, या अनाथ मुलं सांभाळणारे ज्या संस्था आहे, मी आल्यानंतर आता आमचे मित्र नितीन घुगेने सांगितलं मला का पोलीस डिपार्टमेंटला जे मुलं सापडले जातात, अक्षरशः एखाद्या नाक्यावरती एखाद्या सिग्नलवरती जे मुलं भीक मागताना ते पकडले जातात, त्यांना सुद्धा इथं आणून सोडायचं, परंतु त्यांच्या देखभालीकडे सुद्धा पाहण्याची या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे आणि म्हणून ते काम निश्चित मला वाटतं मी माझ्या माध्यमातून आज या ठिकाणी भेट दिली, ते काम पुढील काळामध्ये मार्गी लावण्याचा मी 100% त्या ठिकाणी प्रयत्न करील. आमच्या ह्या मित्राला विशेष सुनील भाऊ सोनवणेला मी आज मुद्दाम धन्यवाद देणार आहे का आज वेगळा आगळा उपक्रम श्रीमंताच्या घरी कोणी घेऊन जाईल, परंतु खऱ्या अर्थाने जी गरज आहे त्या गरजेच्या ठिकाणी त्यांनी मला या ठिकाणी आणलं, त्यांना मी धन्यवाद देतो आणि आपणही या ठिकाणी आला, माझी 5 मिनिटं मुलाखत घेतली, आपल्यालाही धन्यवाद देतो.
Thank you sir. काय सांगाल सर, आपण आज कार्यक्रम घेतला?
खरं तर मी भाषण कधी करत नसतो, कारण मला कार्य करायला आवडते. माझे आदर्श व माझे गुरुवर्य आदरणीय रमेशजी बोरनारे सर यांनी वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व त्यांचे बंधू श्री संजयजी बोरनारेजी यांनीसुद्धा त्यांच्यावर येऊन उपस्थिती लावली. तसेच इथले स्थानिक उद्योजक विजय भाऊ चव्हाण, माझे मित्र नवनाथ भाऊ चव्हाण, तसेच रामलाल भाऊ राठोड, जे माझ्यावर सगळे मित्र कंपनी आलेले, अनिल भाऊ चव्हाण झाले, भगवान भाऊ लाखाने झाले, यांनी सगळ्यांनी वेळेत वेळ काढून इथं उपस्थिती लावली. सगळ्यांचे धन्यवाद. व खास करून आमचे नेते आदरणीय व मुख्य प्रतोद बोरनारे सर यांनी वेळ दिला, त्यावर त्यांचे लाख लाख धन्यवाद. व आपल्या शहरातील जे चॅनल आहे यांनी आमची दखल घेतली, याबद्दल त्याचे विशेष धन्यवाद.
नमस्कार, मी कविता वाघ घुगे, भगवान बाबा बालिका आश्रमाची संचालिका. आज भगवान बाबा बालिका आश्रम येथे माननीय प्राध्यापक रमेश बोरनारे सर, वैजापूर मतदारसंघाचे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय श्री विजय भाऊ चव्हाण सरपंच आणि सुनील सोनवणे यांनी जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला. साहेबांना या ठिकाणी त्यांनी निमंत्रित केलं. रक्षाबंधनाचा कार्यक्रम आणि त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. साहेबांनी बालगृहाबद्दलचे प्रश्न जाणून घेतले, अनेक अडचणींवर त्यांनी चर्चा केली आणि या सर्व परिस्थितीवर ते भारावून गेले. वाढदिवसाच्या निमित्ताने आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ताई, या विषयाला मी खूप जवळून आज पहिल्यांदा बघतोय. आज त्यांनी जेव्हा भाषणामध्ये सांगितलं की तुमचे प्रश्न बघून मला फार वाईट वाटलं आणि यानंतर मी शासन दरबारी तुमच्या अडचणी मांडेल आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. खरं तर बालगृह हे एक या मुलांचं घर आहे आणि घरातील सर्व हक्क देत असताना आणि विशेष करून मुलींची जिम्मेदारी पार पडताना संस्थेला अनेक अडचणी येतात आणि ह्या अडचणीमध्ये सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे यांना सांभाळण्यासाठी योग्य कर्मचारी वर्ग लागतो, भव्य चांगली अशी इमारत लागते आणि बऱ्याचशा अशा त्यांच्या भौतिक सुविधा आपल्याला त्यांना उपलब्ध करून द्याव्या लागतात. या सर्व अडचणी आम्ही साहेबांना सांगितल्या आणि त्यांनी त्या पुढे मांडण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं. आयोजकांनी खूप सुंदर अशा पद्धतीने कार्यक्रम आयोजित केला. आमचे बंधू बोडके साहेब नेहमीच्या संस्थेशी वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्ताने जोडलेले असतात. त्यांची इच्छा होती की हा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम घडून आला. मी साहेबांना वाढदिवसाच्या निमित्ताने परत एकदा सर्व संस्थेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी, त्यांच्या सामाजिक कामासाठी त्यांना परत एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी नवनाथ बोडखे, लिपिक टंकलेखक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. भगवान बाबा बालिका आश्रमामध्ये जो कार्यक्रम झाला, या आश्रमाशी मी जवळजवळ गेल्या 10 वर्षापासून जोडलेलो आहे आणि आदरणीय वैजापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, सत्ता सम्राट आमदार आमचे काकाश्री आदरणीय श्री रमेश बोरनारे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक श्री सुनील भाऊ सोनवणे आणि श्री विजय चव्हाण साहेब यांनी जो अनाथ मुलांसाठी जो जेवणाचा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी या दोन्ही आयोगाचे आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी त्यांनी काहीतरी करण्याची समाजासाठी जे मोठमोठे लोकांसाठी तर खूप कोणी करू शकतं, परंतु ज्या गरीब अनाथ मुलांसाठी सुनील भाऊनी आणि चव्हाण साहेबांनी जो मोठेपणा मनाचा दाखवलेला खूप तो कौतुकास्पद आहे. आणि मी सोशल वर्कर असल्यामुळे कविताताई माझ्या नेहमी संपर्कात असतात. आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. ST महामंडळाची नाट्यस्पर्धा असेल त्यावेळेसुद्धा आम्ही मुलांना प्रेक्षक म्हणून तिथं घेऊन गेलेलो आहे. असे अनेक वेळा अनेक लोकांचे इथं वाढदिवस केलेले आणि जेणेकरून या संस्थेला थोडीशी मदत होईल की जेणेकरून यांना जेवणाचं वगैरे आम्ही असं वाढदिवसानिमित्त इथं लोकांना आग्रह करत असतो आणि लोक त्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी येत असतात. आदरणीय श्री प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांनी येऊन या संस्थेचं सगळं समजून घेतल्यानंतर त्यांच्या ज्या ज्या गोष्टी लक्षात आल्या त्या त्या गोष्टी त्यांनी प्रकर्षाने विधानसभेत येत्या हिवाळी अधिवेशनात मी मांडल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यांनी जी तळमळ आहे आणि ते चर्चेमधून जी तळमळ दिसून आली ती खरोखरच खूपच म्हणजे त्यांनी याविषयी त्यांना माहीत नव्हता. कारण जोपर्यंत कानाचा आणि डोळ्याचं चार बोटाचं अंतर आहे तसं म्हणतात, त्यांच्या ज्यावेळेस कविताताईशी चर्चा केली त्यांच्या असं लक्षात आलं की अशा आश्रमाला खरंच गरज आहे. तर त्यांचे पण मी त्यांनी वेळेत वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांचे पण मी आभार व्यक्त, ताईंचे पण आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला संधी दिली या ठिकाणी कार्यक्रम घेण्याची. याबद्दल मी आपल्या चॅनलचे सुद्धा आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढा वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्याबद्दल धन्यवाद.
लग्नाचा खर्च पूर्ण माझ्याकडे.
आणि
मला माहिती आहे ना साहेब, मी आता
काय व्हायचंय तुला?
कोर्टमध्ये नंबर आहे, कोर्टमध्ये खूप नंबर आहे.
नवीला आहे ना?
मला बहीण नाही, एक माझी बहीण असते.
चौघं बहीण भाऊ आहेत.
तेव्हा भाऊ तेव्हा.